सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतस आता नाही म्हणू नकोस हे बग, तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू आहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही हो, बाजूला काम आहे अरे बाळा गप सोन्या तुला ले ले सावित्री, सावित्री, काय हवंय का अग भाई हे सांगतो लय तापले या हे पण घरी नाहीत आता मी काय करू काय होऊन जादा अगं सावित्री किती रडतोय तुझं बाळ काय झालंय त्याला होय पारू रात्री पासून लय रडायला लागले बघ काय ठाऊ काय झालं या अंग बी लयत या अग सावित्री अगं याचा अंग तर सौ तापलं या वैग पारू आता मी काय करू अगो सावित्री ही तर भूतबाधा है भूतबाधा काय भूतबाधा माझ्या लेखनाला भूतानेच पटलंय नाही नाही असं होऊच शकत नाही होय सावित्री असं झालंय याच्या पापल्या बघ कशाला लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाहीत अगं तुझं पोरग लय तापलंय आता रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय जालिम उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जाते ला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय वय चल लवकर माझं लेकरू लय ले तापले या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा ते करा तुझ्या बाळाला भूतबाधा झाली भूतबाधा बाबा बादा बादा? बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा मी माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेवा सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझ बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटेल तेवढं पैसे देईन पण माझ बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात न दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा की जय अग बाईचा अजून कस काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अग किती रडतय तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस अहो ऐका ना चिडू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा तप कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला अव पण पुरुषाच्या हातून प्रसुती करताना ला लाज वाटते कस वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसुती अग्याचं अंतर तेव्हाय अशी कशी गाफील असतेस तू आहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बसकर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाळा उठ हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देतेये उठ ना बाळा काय झालं अहो याला काय झालं हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये ए बाळा उठ ना काय झालं अहो काय झालं याला हा गप्प गप्प काय ए उठ ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा आणि नाही राहणार नाही राहणार मी अडाणी मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या गुन्हे आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अग बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही पृथ्वी सूर्याभोवती फिरते समजलं चल गावढळ तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर मिर्या वाटेल तेव्हा पहिली या असं कोणी आपल्या बायकोला शिकवत का सगळं जग नष्ट होईल भगत राज काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर तुमचं हेच आहे का तुमची दिल्लीहून तार आली आहे सावित्री तुला दिल्लीवरून तार आली आहे तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलंय तुझा सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन किपिटप महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही आज माझ्या हातात की डॉक्टर किची उद्याच्या त्या चावी आहे त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकार देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत मला असं वाटत ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाही नाही ते बोलले तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाने त्या आडानेच राहिलो आता आम्ही पण शिकणार खरं सावित्री चुकला आमचं माफ करा मला